Overthinking आणि स्ट्रेस कमी करायचा एक रामबाण उपाय सांगते, नक्की करा. ठीक आहे? काय नाही, फक्त राम राम लिहून काढायचं असं. रोजची सवय पाडा, ॲटलिस्ट एक पान भरून तरी राम राम तुम्ही लिहिणारच. 10 मिनिट काढा ना, फोन स्क्रोल करायच्या ऐवजी 10 मिनिट ते लिहून काढा. 10 मिनिट नाहीत लागत खरं तर. तुम्ही एकदा नामजापाप्रमाणेच आहे, फोकस तुमचा वाढणार, तुमची overthinking आपोआप कमी कमी होत जाणार. छान अनुभव आला आहे मला ह्याचा आणि तुम्हाला पण येईल, 101% येईल, मी गॅरंटी देते ह्या गोष्टीची. करून तरी बघा ना ॲटलिस्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या करोडोच्या प्रॉपर्टीच्या कागदपत्रांना जितकं जपाल तितकं ह्या वहीला जपायचं. ठीक आहे? एकदा तुम्ही ह्यात रामनाम लिहायला लागला की ही वही तुमची सगळ्यात मोठी दौलत आहे असं समजायचं. ओके?